नमस्कार, मी अनुज प्रभू.
मी वासुदेव मदने.
मी प्रशस्ती जवखेडकर.
मी ओवी. मी तन्वी प्रभू.
आणि आम्ही ऍक्च्युली टीम निषाद मधून इथे आलोय एतशाला हळद लावायला. ऍक्च्युली आता आम्ही पळतोय सगळे, अलिबागला जाणार आहोत, निषादला हळद लावायची आहे. पण त्याआधी मुंबईत होतो तर म्हटलं इथे एतशाला हळद लावूनच जाऊ. आणि मस्त मजा आली आम्हाला, सगळ्यांनी आम्ही हळद लावली, फार मजा केली. आणि थोडीशी हळद अशी आम्ही घेऊन जातोय. ऍक्च्युली अशी प्रथा आहे की म्हणजे मुलाची उष्टी हळद असते, पण आम्ही जरा रिवर्स मारणार आहोत, थोडीशी हळद घेऊन जाऊन ती अशी निषादला पण लावणार आहोत आता. तो हे सगळं आम्ही केलंय आणि आता आम्ही पळणार आहोत. अजून कोणाला काय वासू बोल, काय वाटतंय?
बस. बस मग.
एवढंच बसच बोलायचंय. पण मजा आली, मस्त आहे कार्यक्रम आणि सगळे मजा करतायत.
आणि अजून मजा येणार आहे.
येस.
आता पिक्चर अभी बाकी है.
हा, आता हा तर ट्रेलर आहे, तो पिक्चर आहे जो 22 तारखेला आहे, त्यात तुम्ही यालच, हे आम्ही शुअरिटी आहे याची. तर चला मग, let the game begin.
To Alibag.
To Alibag.
Cheers.